नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज एक समोर विषय घेऊन येतोय की ज्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र CET सेलमध्ये ॲडमिशन घेतलेलं आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी एक सर्वात महत्त्वाचा टॉपिक येतो की रिमार्क येत आहे. ज्यांनी रजिस्ट्रेशन केलं आणि रजिस्ट्रेशन केल्यानंतर बऱ्याच वेळा caste validity, caste non creamy layer असेल किंवा नावामध्ये काही बदल असेल, काही चेंजेस असतील, तर त्या संदर्भामध्ये रिमार्क येत आहे. मग ह्या रिमार्क आल्यानंतर तुम्हाला SMS एक येतो आणि मेल पण येतो आणि त्यावेळेस तुम्ही ओपन करायला जाता CET सेलवरती, त्यावेळेस त्या ठिकाणी रिमार्क येतो की बाबा तुम्ही तुमचं अफिडेविट करा किंबहुना ब्लर आहे त्यामुळे परत हे करा, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला रिमार्क येतात. ते रिमार्क तुम्ही सर्वजण करून घ्यायचं आहे. रिमार्क करण्यासाठी सुद्धा वेळ जो आपला दिलेला आहे त्या वेळामध्येच कंप्लीट करायचं आहे. परवा दिवशी संध्याकाळपर्यंत आपल्याला डॉक्युमेंट अपलोडिंगसाठी संधी उपलब्ध आहे, म्हणजे 5 ऑगस्ट 2025 पर्यंत. परंतु ज्या विद्यार्थ्यांनी रिमार्कमध्ये अपलोड करून सुद्धा, काही विद्यार्थ्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही रिमार्क करून सुद्धा बऱ्याच वेळा ते रिमार्क गेला नाही, तर त्याबद्दल काही काळजी करू नका. तुम्ही फक्त त्या रिमार्कला रिस्पॉन्स करा, जे काही त्यांचं उत्तर आहे ते देण्याचा प्रयत्न करा. तुम्ही प्रोसेसच्या बाहेर जाणार नाही, तुमचं SML लिस्टमध्ये नाव 100% येईल, त्यामुळं काही काळजी करण्याची कारण नाही. एकंदरीत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना रिमार्कच्या बाबतीमध्ये जर समजा ते रिमार्क जात नाही असं तुम्हाला वाटत असेल तरी काही काळजी करू नका. रिमार्क राहिलं तरी काही अडचण येत नाही. तुम्ही जे काही रिस्पॉन्स त्याला दिलेला आहे ते कदाचित काही विद्यार्थ्यांनी रिमार्क आलेला असताना सुद्धा लक्ष दिलं नाही असं जर काही विद्यार्थ्यांचं झालेलं असेल तरी सुद्धा काही काळजी करायचे काम नाही, तुमचं रजिस्ट्रेशन कॅन्सल होत नाही. ज्यावेळेस तो जो रिमार्क आहे तो रिमार्क तुमचा क्लिअर करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी नाही आहे, अवेलेबल नाही आहे किंवा नॉन क्रिमिलेयर तुमच्याकडे अवेलेबल आहे किंवा नाही, त्याचा नंबर वगैरे चुकला असेल किंवा काय पण what ever may be, किंवा तुमच्या नावामधल्या अक्षरामध्ये काही बदल असेल तर याच्या संदर्भातलं अफिडेव्हिट किंवा गॅझेट तुम्ही करून ठेवा आणि प्रत्यक्षात ॲडमिशनच्या वेळेस तुम्हाला त्याचा उपयोग होऊ शकतो. त्यामुळे CET सेलच्या माध्यमातून रजिस्ट्रेशन केलेल्या विद्यार्थ्यांसाठी जो काही रिमार्क आलेला आहे तो रिमार्क तुम्ही रिमार्ककडे लक्ष देऊन त्याला रिस्पॉन्स करा आणि जे काही त्या ठिकाणी दिलेला रिमार्क आहे त्याच्यावरती उत्तर देऊन ते परत री-अपलोड करण्याचा प्रयत्न करा. बऱ्याच वेळा काही डॉक्युमेंट्स जे आहेत ते डॉक्युमेंट्स सेल्फ अटेस्टेड करून पाठवा असं पण सांगितलंय, तरीसुद्धा तुम्ही तेच आपलं जे डॉक्युमेंट ओरिजिनल आहे त्याचं कलर झेरॉक्स करून त्याच्यावरती खाली स्वतःची सही करा आणि ते परत अपलोड करून घ्या. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना CET सेलच्या रजिस्ट्रेशन प्रोसेसमध्ये डॉक्युमेंट अपलोडिंगमध्ये जो रिमार्क आहे त्या संदर्भातला जो व्हिडिओ मी बनवून सांगण्याचा प्रयत्न केला आहे तो कदाचित आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.